राष्ट्रवादीचे नेते जितेंद्र आव्हाड यांच्या प्रतिमेला आखाडा बाळापूर येथे जोडो मारो आंदोलन. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अपमान केल्याबद्दल त्यांच्यावर कठोर कारवाई करण्याच्या मागणीसाठी जितेंद्र आव्हाड यांच्या प्रतिमेला जोडो मारत आंदोलन केले आहे. दरम्यान या संदर्भाचे निवेदन बाळापूर येथील पोलीस ठाण्यात देण्यात आले आहे. महाड येथील आंदोलनादरम्यान शरद पवार राष्ट्रवादी गटाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा फाडली. ही घटना महामानवाच्या विचारांना कलंकित करणारी असून निषेधार्ह आहे. यामुळे आंबेडकरी समाजासह देशवासियांच्या भावना दुखावल्या असल्याचे निवेदनात म्हटले असून या संदर्भाचे निवेदन कळमनुरी तालुक्यातल्या आखाडा बाळापूर येथील पोलीस स्टेशनमध्ये भारतीय जनता पार्टी तथा शिंदे गटाचे पदाधिकारी यांनी देत आखाडा बाळापूर येथे जोडोमारो आंदोलन केले आहे. या संदर्भात जितेंद्र आव्हाड यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी देखील करण्यात आली आहे. यावेळी भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी तथा शिंदे गटाचे पदाधिकारी नेते यावेळी उपस्थित होते. Pratishodh न्यूजसाठी बालाजी पोले, हिंगोली.